कोल्हापुरातील नामांकित कंपनी अमित स्पिनिंग मिल दोन हजार दहामध्ये बंद झाली. तिथं काम करणाऱ्या कामगारांची घट्ट मैत्री होती, पण आयुष्यातील अनेक वर्ष एकत्र काम केलेल्या मित्रांनी पुन्हा एकत्र येऊ असा संकल्प केला. त्यानुसार कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं ठरवलं. कंपनीचे संचालक अमितभाई शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत हा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. पंधरा ते वीस वर्षांनी पुन्हा एकत्र जमल्यानं कामगारात आनंदाचं वातावरण दिसून येत होतं. आपण शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अनेक वेळा पाहिला असेल, पण एका कंपनीत एकत्र काम केलेल्या आणि कंपनी बंद होऊनही पंधरा वर्षांनी पुन्हा एकत्र आलेल्या अमित स्पिनिंग मिलच्या कामगारांचा स्नेह मेळावा अनोखा ठरला. अमित स्पिनिंग मिल ही कंपनी दोन हजार दहामध्ये बंद झाली, पण आयुष्यातील अनेक वर्ष एकत्र काम केलेल्या मित्रांनी पुन्हा एकत्र येऊ असा संकल्प केला. त्यानुसार कार्यक्रमाचं आयोजन केलं. कंपनीचे संचालक अमितभाई शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. पंधरा ते वीस वर्षांनी पुन्हा एकत्र आल्यानं कामगारात आनंदाचं वातावरण पसरलं. यावेळी मधुकर कामत, रामानुज शर्मा, सुनील कोळेकर, राकेश शहा, पवन पाटील, सहदेव जाधव, नासिर जमादार, आनंदा पेंडसे, गौतम कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. महेश कांदेकर, राजाराम भिवसे, अशोक मजगे, रवींद्र दावणे, अनिल बिरांजे, प्रकाश पाटील यांच्यासह अनेक कामगार उपस्थित होते. अक्षय डोंगरे यांनी सूत्रसंचालन केलं. प्रशांत पितालिया यांनी प्रास्ताविक केलं. अजित पाटील यांनी आभार मानले.